शिरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आजी माजी संचालकांच्या मनमानी कारभाराला चाप, बेकायदेशीर आणि नियमबाह्य पदभरती अखेर रद्द. याबाबत सविस्तर वृत्त असे की शिरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आजी माजी संचालकांच्या मनमानी कारभाराला या घटनेने चाप बसला असून बाजार समितीत करण्यात आलेल्या बेकायदेशीर आणि नियमबाह्य पदभरती अखेर रद्द करण्याची नामुष्की संचालक मंडळावर ओढवली आहे. लेखापरीक्षण अहवालात गंभीर आक्षेप असताना सदर बेकायदेशीर व नियमबाह्य निवडीवर तात्काळ निर्णय घ्यावयासा संचालक मंडळाला का वाटत नाही? याचाच अर्थ असा होतो की शेतकरी संस्था संपवण्याचे कट कारस्थान तालुक्यात होत आहे, परंतु अशा प्रवृत्ती शिरपूर शेतकरी विकास फाउंडेशन चालू देणार नाही आणि बाजार समितीत अशा बेकायदेशीर निवड झालेल्या पदभरतीमुळे बाजार समितीचे जे काही नुकसान झाले आहे ती नुकसानीची रक्कम संबंधितांकडून वसूल करून संचालक मंडळ अपात्र जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आमचा लढा असा सुरू राहील, असे यावेळी ॲडव्होकेट गोपालसिंग राजपूत व मोहन साहेबराव पाटील यांनी दिलेल्या प्रसिद्धी पत्रकात म्हटले आहे.
नमस्कार, आम्ही शेतकरी विकास फाउंडेशनचे ॲडव्होकेट गोपाल सिंग राजपूत व मोहन साहेबराव पाटील. तर आम्ही एक गोष्ट अशी निदर्शनास आणू इच्छितो की कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये दोन हजार सतराला एक म्हणजे नोकर कर्मचारी भरती झाली. तर कर्मचारी भरतीमध्ये दैनिक एका दैनिकामध्ये एक पेपरामध्ये जाहिरात दिलेली होती. सदर पेपरामध्ये जाहिरातीमध्ये दोन कनिष्ठ लिपिकाच्या व एक लेखापालची जागा होती. तर त्या कनिष्ठ लिपिकाच्या ज्या पात्रता दिलेल्या होत्या आणि लेखापालची सुद्धा पात्रता दिलेली होती. आता ही भरती करत असताना तिथे बाजार समितीचे एक समिती स्थापन झाली होती की त्याच्यामध्ये चार संचालक हे बाजार समितीचे व दोन त्रयस्थ संचालक घेण्यात आले होते. त्या त्रयस्थांमध्ये राजगोपाल भंडारी आणि श्री अनुप शिंपी जे सीए आहेत, तर यांची नियुक्ती तज्ज्ञ म्हणून केलेली होती. तर यांनी ही परीक्षा वगैरे घेतली, अनेक अर्ज आले, परीक्षा घेतल्या. त्या परीक्षेमध्ये मुलाखतीसाठी सात सात जण हे अकाउंटंटसाठी बोलवण्यात आली आणि सतरा ही कनिष्ठ लिपिकांसाठी बोलवले. त्याच्यामध्ये कनिष्ठ लिपिकांच्या दोन जागा या भरल्या गेल्या, ते पात्र असल्या कारणाने त्या जागा भरल्या गेल्या. परंतु इथे जे होते जे लेखापाल होते, जे स्नेहदीप जैन यांची त्यांनी भरतीमध्ये निवड केली. तर स्नेहदीप जैन जर पाहिलं तर ते त्या ज्या जाहिरातीमध्ये जे नमूद केलेलं होतं त्या पद्धतीने पात्र नव्हते. ते पात्र नसल्या कारणाने सन दोन हजार एकवीस बावीस व दोन हजार बावीस तेवीसच्या लेखापरीक्षण अहवालामध्ये की याच्यावर आक्षेप नोंदवण्यात आला आणि त्या आक्षेपाप्रमाणे हे पात्र नसल्या कारणाने गंभीर ताशेरे बाजार समितीवर ओढले व सदर जे स्नेहदीप जैन याला तात्काळ कमी करण्याचं त्यांनी त्याच्यात नमूद केलं. त्याच्यावर बाजार समितीने दोष दुरुस्ती अहवाल सुद्धा पाठवला, परंतु ते लेखापाल जे जिल्हा विशेष लेखापाल आहेत, लेखापरीक्षण जे ऑडिटर आहेत, तर त्यांनी व वर्ग दो, दोन यांनी सुद्धा तो जो दोष दुरुस्ती अहवाल होता तो फेटाळला, अमान्य केला. तर असं असताना सुद्धा बाजार समितीने त्याच्यावर कुठली कारवाई केली नाही. म्हणून आम्ही त्याच्या विरुद्ध पाच आठ दोन हजार चोवीस रोजी पणन संचालकांकडे अर्ज दाखल केला, त्याच्यावर तक्रार दाखल केली. त्या तक्रारीमध्ये सुनावणी झाली. सुनावणीमध्ये पणन संचालकांनी सदर जो जो प्रस्ताव होता, जो यांचा जो जाहीर याच्याप्रमाणे जो निवडीचा प्रस्ताव होता तो डीडीआर सहकारी संस्था धुळे यांनी त्याला मान्यता दिलेली असल्या कारणाने त्यांनी त्यांच्याकडे परत तो फेर चौकशीसाठी पाठवून दिला. तर त्याच्यामध्ये त्या पणन आपलं पणन संचालकांच्या त्या निर्देशाप्रमाणे डीडीआर सहकारी संस्था धुळे यांनी त्याच्यावर सुनावणी घेतली व त्यांनी त्या सुनावणीमध्ये कायदे नियम व उपविधीचा सर्व हे करून त्याच्यामध्ये असं ही जी पात्रता आहे ही बेकायदे आपलं पात्र असल्या नसल्या कारणाने सदर स्नेहदीप पात्र नसल्या कारणाने की त्याची नियुक्ती जी आहे ती रद्द केली. त्याच्यामुळे व बाजार समितीने ही जी बेकायदेशीर नियुक्ती केलेली होती त्याच्या संदर्भात पाच दोन दोन हजार पंचवीस रोजी डीडीआरांनी तो आदेश दिलेला आहे. परंतु जर हे जर पाहिलं तर ऑडिट रिपोर्टमध्ये आल्यानंतर सुद्धा बाजार समितीने त्याच्यावर तात्काळ कारवाई करणं आवश्यक होतं की ऑडिट रिपोर्टांना कुठलेही महत्व न देता या बाजार समितीने त्याला चाल ढकल करून सदर प्रकरण हे दोन हजार सतरा तर आज दोन हजार पंचवीस मध्ये हे प्रकरण हे झालं. तर याच्यामध्ये जर समिती पाहिली तर चार संचालक बाजार समितीचे, त्याच्यानंतर एक जे त्रयस्थ म्हणून घेतलेले ते श्री राजगोपाल भंडारी व अनुप अनुप शिंपी म्हणून जे आहेत तर एकदम तज्ञ आहेत. राजगोपाल भंडारींचं जर पाहिलं तर एक शैक्षणिक संस्थांमध्ये त्यांचं फार मोठं कार्य आहे, त्या याच्या संदर्भामध्ये ते अनुभवी आहेत. शैक्षणिक संस्थांमध्ये भरती असेल, ऍडमिशन प्रक्रिया असेल, हे चांगल्या पद्धतीने उत्तम उत्तम पद्धतीने ते राबवतात. त्याच्यामुळे की तालुक्याच्या नेतृत्वावर त्यांच्यावर असलेला विश्वासापोटी की त्याला त्यांना हे तज्ञ संचालक म्हणून घेणार. परंतु तज्ञ संचालकांनी सुद्धा या बाजार समितीमध्ये जो अकाउंटंट आहे तो अपात्र का भरला, हा शेतकऱ्यांपुढे संभ्रम निर्माण झालेला आहे की म्हणजे याचा अर्थ असा होतो की तुम्ही इतर संस्थांमध्ये जे कार्य करतात तशा पद्धतीने कार्य या बाजार समितीमध्ये का झालं नाही? म्हणजे शेतकरी संस्था कुठेतरी बुवा त्याला कुठेतरी काही त्याच्यामध्ये हे करायचं, शेतकरी संस्था कशा डेव्हलप होणार नाही, त्याच्यामध्ये कशा पद्धतीने चुकीचं कामकाज करायला बुवा प्रवृत्त केलं जातं, हे असं प्रथम दर्शनी निदर्शनात येतो. परंतु आम्ही शेतकरी फाउंडेशनच्या माध्यमातून हे जरी काही जरी यांचे काही जरी मनसुबे असले या शेतकरी संस्था बुवा संपुष्टात आणायच्या हे जरी यांचे मनसुबे असले तरी सुद्धा आम्ही या याच्यावर जी नियुक्ती झालेली आहे त्या नियुक्ती ज्या चुकीच्या पद्धतीने नियुक्ती झाली, अपात्र व्यक्तीला नियुक्ती केली व गेल्या अनेक वर्षापासून त्याने तिथे काम केलं तर त्याच्या पगाराची व्याजासकट भरपाई आम्ही करणार आहोत. संबंधित संचालक मंडळ कोण जो कोण जबाबदार असेल त्याच्याकडून. आणि हे संचालक मंडळ याचे हे कसं नियमबाह्य कामकाज करत आहे आणि मार्केट कमिटीला कसं नुकसान पोचवत आहे या संदर्भात आम्ही यांच्यावर अपात्रतेचं सुद्धा कारवाई करणार आहोत.
धन्यवाद.